महात्मा फुले यांच्या विचाराचा काही लोकांना विसर, आमदार खोतकर यांचे प्रतिपादन. महानगरपालिकेत महात्मा फुले यांना खोतकरांनी केले अभिवादन. महात्मा फुले जयंतीनिमित्त शिंदे सेना आणि ठाकरे सेनेचे प्रमुख नेत्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना सोबत केले अभिवादन. जालन्यात महात्मा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आज दिनांक अकरा शुक्रवार रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास शिवसेनेचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी कार्यकर्त्यांसह महानगरपालिकेच्या परिसरामध्ये असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन केले आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा विसर आज काही जणांना पडतो आहे, मात्र ज्योतिबा फुले यांच्या विचारानेच आज देश पुढे जाऊ शकतो, त्यामुळे त्यांचे विचार कायम स्म- स्मरणात ठेवावे असंही खोतकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान पालिकेच्या परिसरामध्ये महात्मा फुलेंना अभिवादन करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुनराव खोतकर आणि ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांनी आपापल्या कार्यकर्त्यांसोबत एकत्र अभिवादन केले.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णव जयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये संपूर्ण देशभरात आणि राज्यभरामध्ये साजरी केल्या जात आहे. मी कोटी कोटी वंदन त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि खरं तर आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराचा विसर काही लोकांना पडत असला तरी हा विचार आपण कायम आयुष्यभर स्मरणात ठेवावा आणि या विचारानेच निश्चितपणे देश आणि राष्ट्र आपलं पुढं जाऊ शकतं या मताचा मी या ठिकाणी आहे. मी आज महात्मा फुलेंना वंदन करतो.